एक मोठी बातमी, उस्मानाबादमधून उमरग्यात पोलिसांच्या मारहाणीमध्ये एकाचा मृत्यू झालाय. दत्तू मोरे असं मृत गावकऱ्याचं नाव आहे. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी मारहाण केली. तलमोड कार दुर्घटनावेळी जमावानं पोलिसांवरती दगडफेक केली होती आणि यानंतर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांनी ही मारहाण केली आणि यामध्ये दत्तू मोरे नावाच्या एका व्यक्तीचा, एका गावकऱ्याचा मृत्यू झालाय. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलीस कारवाई करत असताना पोलिसांच्या मारहाणीमध्ये उस्मानाबादच्या उमरग्यामध्ये दत्तू मोरे या गावकऱ्याचा मृत्यू झालाय. तलमोड कार दुर्घटनावेळी जमावानं पोलिसांवरती दगडफेक केली होती आणि त्यानंतर कारवाईसाठी पोलीस गेले होते आणि पोलिसांनी जी मारहाण केली यामध्ये दत्तू मोरे यांचा मृत्यू झालाय. उस्मानाबादच्या उमरग्यामधली ही मोठी बातमी, पोलिसांच्या मारहाणीत याचा मृत्यू झाला. या संदर्भातली माहिती घेऊया. संतोष जाधव आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. संतोष, काय प्रकार घडला होता? कोम्बिंग ऑपरेशन चालू होतं आणि काय एकूणच माहिती?
गेल्या 2 दिवसापूर्वी तलमोड येथे एक कार दुर्घटना झाली होती. त्यामध्ये टायर फुटला आणि त्या दुर्घटनेमध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू झाला आणि त्या ठिकाणी पोलीस असतील किंवा अग्निशामक दल जे आहे ते पोहोचण्यासाठी उशीर झाला आणि त्यामुळे काही संतप्त जमावानं पोलिसांवर दगडफेक केली होती आणि या प्रकरणात पोलिसांनी जमावावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले होते आणि या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यासाठी काल पोलिसांनी तलमोड येथे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं होतं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान त्यांनी तलमोड या गावामध्ये दिसेल त्या लोकांना उचलण्याचा प्रयत्न केला किंवा आरोपी असेल किंवा नसेल असंही त्यांनी बघितलं नाही आणि या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये एका 70 वर्षीय शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या कारवाईसाठी संतप्त तलमोडकरांनी उमरगा पोलीस स्टेशनमध्ये मृतदेह आणून ठेवला आहे आणि या प्रकरणामध्ये जे काही दोषी असतील त्यावर कारवाईची मागणी केली आहे.
धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. उस्मानाबाद मधल्या उमरग्यामध्ये जो काही कार ॲक्सिडेंट झाला होता त्यामध्ये पोलिसांवरती दगडफेक करण्यात आली होती आणि त्यानंतर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी गावकऱ्यांवरती त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, हाणामारी झाली आणि जी काही पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामध्ये दत्तू मोरे नावाच्या इसमाचा मृत्यू झाला.